गवारे, सरपंच सुकाळवेढे आणि खरं तर आदिवासी विभागातील एक कर्तव्यदक्ष असलेले एक सर्वांचे सहकारी, प्रकल्प घोडेगावच्या संचालक पदावर त्यांनी मधल्या काळामध्ये त्या कमिटीवर काम केलेलं आहे. दत्ताभाऊने हे आंदोलन ज्या वेळेला छेडलं त्यावेळेला त्यांची थट्टा करण्यात आली, त्यांची मस्करी करण्यात आली. किंबहुना गटतट तर सगळ्याच लोकांमध्ये असतात, परंतु जाणीवपूर्वक काही लोकांनी त्यांच्या सर्वसामान्य असलेल्या समाजव्यवस्थेची दखल न घेता वेगवेगळी विधानं मधल्या काळामध्ये झाली. परंतु त्यांनी जे आंदोलन छेडलं ते वस्तुनिष्ठ आहे. ज्या वेळेला संपूर्ण पालकांची आणि लहान लहान मुलांची मुलींची तक्रार आली वसतिगृहातून की आम्हाला आमचं जे हक्काचं जेवण आहे त्याच्यामध्ये आळ्या त्या ठिकाणी आहेत आणि त्या आळ्याचं जेवण आम्ही आळ्याचं जेवण कसं काय आम्ही खायचं? पण ते लहान मुलं आहेत, ते कुणाकडे तक्रार करणार? आपल्या आईवडिलांकडे तक्रार केली, शिक्षकाकडे तक्रार केली आणि ही कळत न कळत बातमी दत्ताभाऊ गवारे यांच्या कानावर आली. दत्ताभाऊ हे अतिशय सतर्क आहेत, राहिलेले आहेत. त्यांचं कामकाज तिथं ते उच्च शिक्षित आहेत, पदवीधर आहेत. अतिशय गंभीर बाब समजून सहानुभूतीपूर्वक या आदर्श सरपंचाने आश्रमशाळेला भेट घ्यायचा निर्णय केला आणि जेवणाच्या वेळेला काही मीडियाची मंडळी घेऊन, पत्रकार घेऊन ते त्या ठिकाणी दाखल झाले. परंतु तिथल्या असलेल्या प्राचार्याने मज्जाव केला, त्यांना गेटच्या आतमध्ये येऊन न म्हणजे येऊन देत नव्हते. यांनी सांगितलं की कायदा असा आहे की जे सरपंच आहेत किंबहुना जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना शासकीय म्हणजे दवाखाना असेल, शाळा असेल, अशा ठिकाणी तुम्ही मज्जाव करू शकत नाही. पण तरी देखील सुद्धा त्यांनी त्यांना प्रवेश नाकारला. मग मला त्यांनी फोन केल्यानंतर मी जेव्हा फोनवर बोललो आमदार या नात्याने, त्यावेळेला तिथल्या प्राचार्याने त्यांना आतमध्ये यायची अनुमती दिली. तिथल्या मुलांशी यांनी बोलणं केलं, जेवणाचे प्रकार त्यांनी, पदार्थ त्यांनी तपासून पाहिले, त्याच्यामध्ये अळ्या सापडल्या, त्या अळ्याचे त्यांनी शूटिंगसुद्धा केली. परंतु जर चूक होत असेल मानवाकडून तर ठीक आहे, त्या चुकीला सुद्धा माणूस म्हणू शकतो की आज जे झालंय ते आम्ही उद्या करणार नाही किंवा आम्ही या चुकीमध्ये दुरुस्त करू. परंतु प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी घोडेगावचे प्रदीप देसाई ही व्यक्ती नसून ही या समाजातली कीड आहे. त्यांनी माणुसकी धर्म सोडून दिला आहे. त्यांनी चेष्टा केली की हे मुलं खोटं बोलतायत, त्यांचे पालक खोटं बोलतायत, किंबहुना दत्तात्रय गवारे सुद्धा खोटं बोलतायत, मीडिया सुद्धा खोटं बोलते. सर्वांना त्यांनी खोटं पाडलं आणि हे आळ्या नसून तो कडधान्यामधला मोड आहे अशा पद्धतीचे त्यांनी अहवाल चुकीचा बनवला. किती धारिष्ट आहे त्या माणसाचं, म्हणजे मानवतेला काळिंबा. आणि तो सगळा रिपोर्ट त्यांनी वरती वरती मंत्र्याकडे पाठवला. या खात्याचे सेक्रेटरी वाघमारे साहेब आहेत, सचिव मुख्य, आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर अशोकराव उईके साहेब हे मंत्री आहेत. त्यांना असं भासवण्यात आलं की इथे हे मोड आले असताना सुद्धा राजकारण केलं जातं माझ्याभोवती, माझ्यावर कारण नसताना ठपका ठेवला जातो, मला इथून बाहेर काढायचा अशा पद्धतीचा प्रकार चालू झालेला आहे. वास्तविकता अशी आहे की हा अधिकारी किंवा ही ह्या आमच्या गरीब आदिवासी बांधवांना, बंधू भगिनींना समजून घेण्यात तयार नाही, किंबहुना हा जातीवाद करतो असा आमचा ठाम आरोप तेव्हाही होता, आजही आहे आणि ते आता सत्य आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी दुसऱ्या एक मंत्र्यांच्या कानामध्ये सांगितलं आणि मंत्र्यांच्या कानामध्ये ही गोष्ट त्यांनी सांगितली की दत्तात्रय गवारे यांना त्या संपूर्ण असलेल्या भोजन व्यवस्थेचा ठेका घ्यायचा आहे आणि का मंत्र्यांचे कान त्यांनी भरले. मंत्र्यांनी सुद्धा ते फार लाईटमध्ये घेतलं, हलकं घेतलं. मग नाईलाजाने दत्तात्रय गवारे यांना या ठिकाणी उपोषणाचा निर्णय करावा लागला. कुणासाठी? लहान लहान मुलांसाठी, जे भविष्य आहे भारताचं, जे वरच्या भागामधले अतिशय गरीब आईवडिलांच्या पोटाला जन्माला आले मुलं आहेत. सरकारने त्यांच्यासाठी जी भोजन व्यवस्था केली आहे, त्यांचा जो अधिकार आहे त्या अधिकाराला न्याय मिळत नाही आणि हा सगळा पैसा सरकारी तिजोरीतून जातोय, ना कुठल्या शिक्षकांच्या खिशातला जात, ना कुठल्या अधिकाऱ्यांच्या खिशातला जात. असं असून देखील शेवटी दत्ता गवारे यांना जेव्हा खोटं ठरवण्याचा प्रयत्न सगळ्या बाजूने झाला, मग दत्ता गवारे यांनी हे आंदोलन छेडलं. आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे हा सहावा दिवस आहे.
सहावा दिवस सुरू झाला.
एक टीम नाशिककडे गेली हे सगळे पुरावे घेऊन, दुसरी टीम ठाण्याला गेली, तिसरी टीम वाघमारे साहेबाकडे मुंबईला गेली. सगळ्या बाजूने प्रयत्न केले, मी तिसऱ्यांदा भेटायला आलो दत्ताभाऊला. मी म्हणलं लढाई तर आता हातामध्ये घेतली, लढली तर पाहिजे, पुरावे गोळा करा आणि मग आपण पुढे जाऊ. मला सांगावं लागेल की आज माझ्या हातामध्ये जे पत्र आहे ते लीना बनसोड भाप्रस हे आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक हे पत्र आहे. यांनी या आंदोलनाची दखल घेतली. ठाण्याच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी दखल घेतली. ठाण्याचे अधिकारी आमचे काय नव्हतं त्यांचं, गोपीचंद कदम, माझं त्यांच्याशी सुद्धा फोनवर बोलणं झालं. आणि मग त्यांनी डहाणूचा एक अधिकारी नेमला, त्यांचं नाव आहे विशाल खत्री.
खत्री,
विशाल खत्री साहेबांनी ही वस्तुनिष्ठ असलेली परिस्थिती तपासली. आपले DYSP आदरणीय धनंजयराव पाटील आहेत आणि इथले PI सन्माननीय अवचर साहेब आहेत, यांनी तो वस्तुनिष्ठ असलेला तो सगळे साक्ष पुरावे गोळा केले, ते रेकॉर्डवर घेतले, त्यांचं म्हणणं ते सर्व रेकॉर्डवर घेतलं आणि ते सर्व त्यांनी मेल केलं या सगळ्या विभागीय असलेल्या आयुक्तांना. आणि त्याच्यानंतर जो त्यांनी तो रिपोर्ट जो घेऊन आला आहे तो रिपोर्ट असा आहे की मी आपल्यासमोर एक मिनिटात तो रिपोर्ट दोन ओळीचा वाचून दाखवतो तपशीलवार. त्याच्यामध्ये असं म्हटलंय, 9/10/2025 शासकीय आश्रमशाळा सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे भेट दिला असता मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षक शिक्षक, शिक्षक इतर कर्मचारी उपस्थित होते. भेटीच्या दिवशी सदर उपस्थित विद्यार्थ्यांनी मध्यवर्ती स्वयंपाकगृह घोडेगाव येथे पुरवठा करण्यात येणाऱ्या जेवण बाबत विचारले असता 30/9/2025 रोजीच्या दुपारच्या जेवणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आळ्या आढळून आल्याचे स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी सांगितले आहे. वसतिगृहामधील मुलींनी हे स्वतः सांगितल्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये आळ्या आढळून आल्याची पुष्टी तक्रारदार, पत्रकार, आश्रमशाळेमध्ये कर्मचारी यांनी दिली, यांनी मान्य केलं या सर्व अधिकाऱ्यांसमोर. त्याप्रमाणे पंचनामा झाला आणि या पंचनाम्यामध्ये जेवणामध्ये आळ्या दिसून आल्या, त्याचं छायाचित्र सुद्धा करण्यात आलं. विशेष बाब अशी आहे की या छायाचित्रामध्ये केवळ एक आश्रमशाळा नाही डिफेक्टिव्ह झाली, तर त्या झालेल्या शाळा बघा किती आहे. गंभीर बाब आहे ही, अख्ख्या राज्यासाठी गंभीर बाब आहे साहेब. एक पहिली शाळा माध्यमिक उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा सोमतवाडी, दुसरी शाळा कोहिडे शासकीय आश्रमशाळा कोहिडे तालुका खेड, तिसरी शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा चिखलगाव तालुका खेड, चौथी शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा टोकावडे खेड, पाचवी शाळा माध्यमिक आश्रमशाळा शासकीय राजापूर तालुका आंबेगाव. सहावी शाळा आहे ती गोहे बुद्रुक तालुका आंबेगाव शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा आंबेगाव. आणि सातवी शाळा जी आहे ती शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा सोनावळे. या सर्व ठिकाणी एकाच वेळेला जे जेवण केलं या सर्व जेवणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आळ्या असल्याचे त्या ठिकाणी स्पष्ट झालेले आहेत. बाकीच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार पुरवलेल्या भाजीत आळ्या नसल्याचे बाकीच्यांनी म्हटले आहे, पण या सात शाळेच्या लोकांनी स्पष्टपणे या अहवालामध्ये कबुली जबाब दिला आहे आणि याचं छायाचित्रीकरण सुद्धा झालेलं आहे. याच्यासाठी हा अहवाल वस्तुनिष्ठ समजून पुढील कारवाईसाठी वरच्या डिपार्टमेंटकडे हा वर्ग करण्यात येत आहे. आपला विशाल खत्री, भाप्रसे प्रकल्प अधिकारी, डहाणू. मला सांगा किती गंभीर बाब आहे. आज लीना बनसोड मॅडम यांचं पत्र आलं की आपण उपोषण सोडावं. आम्ही हा सगळा अहवाल वरती पाठवलेला आहे. माझी विनंती, आता मी तर सर्वसामान्य जनतेचा आणि ह्या तालुक्याचा पालक आमदार म्हणून मी काम करतोच आहे, परंतु आज त्यांची प्रकृती पाहता या उपोषण आम्ही सोडूच इथे आज. परंतु खरं तर या अशा अधिकाऱ्यांना काय केलं पाहिजे? किती मुजोर झालेले अधिकारी आहेत. एवढा मोठा शासनाचा पगार घ्यायचा आणि साध्या साध्या माणसांना असं वेठीस धरायचं आणि सर्वांना खोटं पाडायचं. अशा अधिकाऱ्यांचे खरं तर त्यांना अर्धनग्न करून गाढवावर बसवलं पाहिजे. आणि मला खात्री आहे, आज ना उद्या आदिवासी बांधव, आम्हाला काही करायची गरज नाही, त्या माणसाला शोधतील, त्याला गाढवावर बसवतील. बसवल ना गाढवावर, काय बसवलं हरकत आहे? लोकशाही. गाढव कुणासाठी? गाढवासाठीच ना. जर माणसातला माणूस जर गाढव झाला असेल तर त्याला गाढवावर बसवलं काय हरकत आहे आपल्याला? याची नोंद गंभीर आम्ही घेतली. मुख्यमंत्री साहेबांकडे हा सगळा वस्तुनिष्ठ अहवाल जाईल. आणि खरं तर असं करू नये लहान मुलांच्या बाबतीमध्ये. लहान मुलांच्या बाबतीमध्ये हल्लीची मुलं किती, आईवडील किती काळजी घेतात, एवढी काळजी घेतात पुढच्या पोराची, आणि मग आश्रमशाळेमध्ये अशी वागणूक माझ्या दृष्टीने ही फार मोठी गंभीर बाब आहे. आणि कोणीही याच्यामध्ये राजकारण करून हल्ली काय झाले माहिती आहे का, घरी बसलेले लोक आहे ना बऱ्यापैकी राजकारण करायला माहीर झालेले आहेत. आपण काय बोललो, काय खरं बोललो, काय चांगलं केलं, अधिवेशन उपोषण केलं, जीवाच्या आकांताच्या पलीकडे जाऊन संघर्ष केला, तरी 25% मूर्खाची टीम घरी बसून नुसती बटणं दाबतात. आम्हाला असं वाटतं असं नाही आहे, आम्हाला असं वाटतं तसं नाही आहे. अरे बाबांनो, कधीतरी ज्या आश्रमशाळा ही आपल्या शाळा आहेत, कधीतरी शासकीय दप्तर ही आपली कार्यालय ही आपली कार्यालय आहे, कधीतरी बाजार समिती ही शेतकऱ्यांची आपली बाजार समिती आहे. काय चाललंय ह्या सगळ्यांमध्ये, काय चाललंय ह्या सगळ्या गोंधळामध्ये?
आणि ह्याच्यामध्ये असं झालंय की हल्ली भ्रष्टाचाराने कळस गाठलेला आहे आणि कोणी कोणाला बोलायचं नाही आणि भांडायचं नाही, संघर्ष करायचा, मग देश चालायचा कसा? ही समाजव्यवस्था चालायची कशी? ह्या बाबासाहेबांची, डॉक्टर बाबासाहेबांची विचारधारा, सर्वसामान्य वंचित समाजाला मिळणारा न्याय, त्यांचा अधिकार, याच्यासाठी बाबासाहेबांनी एवढं मोठं कष्ट केलं का? त्यामुळे मला असं वाटतं की शिक्षणाची उंची सावित्रीबाईंनी दिली, स्वाभिमानाचे असलेली समशेर छत्रपती शिवरायांनी दिली. हा सर्व अधिकार आपल्याला या स्वतंत्र लोकशाहीमध्ये आपल्या हातामध्ये ठेवून प्रत्येकाला काम करावं लागेल. मी सन्माननीय आमचे मित्र दत्तात्रय गंगाराम गवारी यांना मी विनंती करेल की आपण हे उपोषण मागं घ्यावं आणि ही लढाई तुमची आपण जिंकल्याच आहे आता. कारण सत्य आपण म्हणतात ना की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित हो नहीं सकता. इथे शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय बाबूराव पाटे या ठिकाणी आलेले आहेत आणि बरेचसे टीम, आदरणीय काळूदादा आहेत, मारुती शेठ आहेत, ही सगळीच मंडळी अधिकारी इथं आहेत, शहर प्रमुख आमच्या बसले, आपण सगळीच मंडळी त्यांनी राजू असेल, ॲडव्होकेट सचिन चव्हाण असेल, अशोकराव असेल, या सर्वांनीच आणि सर्व विकास राऊत असेल, या सर्वांनीच मोठी ह्या लढाईमध्ये आणि सर्व आदिवासी बांधवांनी बऱ्याप्रमाणे चांगल्याप्रमाणे आपापल्या वेळेमध्ये वेळ काढून, बाळासाहेब लांगे असेल, त्यांची शिक्षक संघटना असेल, गणेश असेल, या सर्वांनी साथ दिली.
राजू नाही.
राजू आहे आमचा कार्यक्रम, सर्वांनी साथ दिली, समाज बांधवांनी साथ दिली, तालुक्यातल्या अनेक लोकांनी साथ दिली, आमचे सरपंच त्या इथं बसलेले आहेत, पत्रकार बंधूंनी आम्हाला साथ दिलेली आहे. तर मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो.
तर दोन प्रश्न फक्त त्याच्यामध्ये की आता हे सगळं प्रकरण झालं आहे, याच्यानंतरच्या कारवाईचा जो मागोवा घ्यायचा आहे तो आपण आपल्या माध्यमातून घेणार आहात का?
होय, मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे ही कारवाई अटकेपार नेईल आणि 100% याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल.
दुसरा एक प्रश्न असा की जे प्रकल्प अधिकारी आहेत यांनी शासनाला खोटा अहवाल दिला आहे, परंतु या अहवालात त्याचा काहीच उल्लेख नाही आहे.
त्या होणार आहे ना, ते जे पत्र आहे आता जे आता लेट आलं आहे त्याचं प्रिंट काढायचं बाकी आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख झालेला आहे.
उल्लेख त्याच्यात नाही आहे दादा.
झालाय ना, सांगतो तुम्हाला काय झालंय. आळ्या आल्या या शासनाने मान्य केल्यात, फक्त अधिकाऱ्यांनी नाही मान्य केलं, याचा अर्थ ते खोटा झालाय. दोन अहवालामध्ये हा तर फरक आहे, तो तुम्हाला वाचता नाही आला, तोच आहे, तो खोटा ठरला आणि हा खरा ठरला कालचा अहवाल. त्याचा अर्थ, याचा अर्थ तो खोट्याला सिद्ध झाला आणि मग त्याच्यावर कारवाई करू आपण.
म्हणजे आज दत्ता गवारी फक्त आश्वासनावरती उपोषण सोडणार?
शरद सोनवणेच्या शब्दावर, आश्वासन नाही, शब्द म्हणजे वचन, अभिवचन, शरद सोनवणेचं अभिवचन. आजपर्यंत तुम्हाला अनुभव काय, जनतेला अनुभव काय, राज्याला अनुभव काय?
आमचं काम आमचं काम आहे विचारणं.
हा, तुमचं तुमच्या कामाला उत्तर आमचं 100%. आपण एकत्र काम करतो सगळे मंडळी. हा बिचारा 6 दिवस जेवला नाही, कुणासाठी? मातीसाठी, माणसांसाठी, आपल्यासाठी. त्यामुळं हे उपोषण ते मागं घेतील आणि ही लढाई आपण जनतेसाठी, जो काही चुकीचा कारभार झाला त्याच्या विरोधामध्ये आपण, मला त्या अधिकाऱ्यांचे पण आभार मानले पाहिजे. डहाणूचे अधिकारी आहेत किंबहुना आमच्या आदरणीय लीना बनसोड मॅडम आहे, किंबहुना आमचे ठाण्याचे कदम साहेब, खत्री साहेब, विशाल खत्री, या सर्वांचे मला आभार मानले पाहिजे की अधिकाऱ्यांनी बिलकुल खालच्या अधिकाऱ्यांना स्पेअर केलेलं नाही आणि वस्तुनिष्ठ असलेल्या अहवालाचं त्यांनी संरक्षण केलं. याचा अर्थ जनतेचं संरक्षण केलं, याचाच अर्थ भारत मातेच्या कायदा सुव्यवस्थेचं आणि कायद्याचं पालन केलंय. असंच अधिकाऱ्यांनी वागावं अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेचे. चोरांना पाठीशी घालू नये, खोट्या माणसांना पाठीशी घालू नये. आणि ही लढाई उभी करत असताना त्यांनी जो आज या उपोषणाला जे बळ दिलंय, मी त्या अधिकाऱ्यांच्या, शासकीय अधिकाऱ्यांची जी चांगली चांगली लोक आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो, पत्रकारांचे आभार व्यक्त करतो आणि दत्ताभाऊला विनंती करतो की आपण आमच्या सर्वांच्या हस्ते करू दादा त्यांना उठवा आणि ते आंदोलन सोडा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. घ्या. पाणी.
मुलगी आली त्यांची.
कन्या. बोलवा.
बोलवा तिला पण. नाही का?
घ्या आता. द्या.
आदिवासी एकजुटीचा.
दत्ताभाऊ, शरददादा इथे आले आहेत, त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आपण जो आजचा सहावा दिवस सुरू झाला उपोषणाचा, जो मूळ मुद्दा होता त्या मूळ मुद्द्यापर्यंत मार्गक्रमण होतं आहे. आपण कशा विचार करता? त्या ठिकाणी स्वतः आमदार महोदय आले आहेत आणि उपोषण सोडण्यासाठी आपल्याला सांगितलं, आपण उपोषण सोडलं आहे, काय सांगाल?
नाही, आता तालुक्याचे पालक म्हणून दादांनी जो शब्द दिला आणि हे उपोषण करत असताना जे काही सगळ्या क्षेत्रातले समाज बांधव, आदिवासी समाज बांधव असतील, इतर सगळ्यांनीच <clears throat> या उपोषणाला म्हणजे मी करत असताना इतकं बळ खरं तर मला दिलं म्हणूनच त्यांच्या बळावरच आणि समोर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे <clears throat> खरं तर मी 6 दिवस आज हे उपोषण पार करू शकलो. आमचे सर्व सरपंच संघटना असेल, सगळे नेते मंडळी असेल, सगळ्यांनी सहकार्य केलं. या ठिकाणी अविनाश चव्हाण साहेब देखील आले आणि त्यांनी ते पत्र आणलं. दादांनी आता ती जबाबदारी पुढची घेतलेली. वेळोवेळी सगळेच म्हणजे सगळ्या मित्रमंडळींनी याच्यामध्ये सहकार्य केलं, पत्रकारांनी सहकार्य केलं. त्याच्यामध्ये राजूदादा डुंबरे असेल, अशोक असेल, घोटणे साहेब असतील, आमचे सगळे म्हणजे आता नाव सगळीच घेतात, बाळासाहेब असेल. त्यानंतर पत्रकारांमध्ये आता आमचे इथं तालुका प्रमुख देखील आले. पत्रकारांमध्ये कडलक सर असतील, संदीप पुतळे असतील, आपला असेल.
अरुण. अरुण होतो.
सुरेश आणि अरुण अरुण मोरेने देखील सहकार्य केले.
अरुण.
बाकी सर्वच मंडळींनी अतिशय इतकं सहकार्य केलं. विशेष म्हणजे विशेष आभार मार्जिन संजय साबळे, त्याच्यानंतर आपले निर्मळ, म्हणजे सगळी SFIची टीम, म्हणजे आमची विद्यार्थी संघटना टोटल सगळी, म्हणजे सगळ्यांनीच याला मदत केलेली. त्याच्यामुळं आता हा शब्द दादांनी घेतला आहे, मला माहिती आहे दादांनी एकदा शब्द दिला की ते 100% कारवाई करतील आणि जो अधिकारी इथं मुजोरवाणी करीत होतो त्याचा चेहरा खोटा पाडण्यासाठी ज्या ज्या सर्वांनी मदत केली त्या सगळ्यांचे आभार खरं तर मानतो. आणि दादा देखील या ठिकाणी आले आणि त्यांनी म्हणजे जी काही जबाबदारी घेतली, मला त्यांच्या शब्दावरती पूर्ण विश्वास आहे. मी सगळ्यांचे आभार मानतो या ठिकाणी आणि थांबतो. धन्यवाद.